नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आता संजय हे ईश्वरीवर खूपच ओरडतात, कारण ज्या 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 मुलाबरोबर तुझा साखरपुडा ठरलाय त्यांच्या काकांची अचानक तब्येत इतकी सिरियस झाली की ते साखरपुडा सोडून तिकडे निघून गेले आणि म्हणून तू त्यांची विचारपूस न करता तू सरळ अर्णवच्या घरी निघून गेलीस. अर्णवच्या बहिणीला बरं नाही आहे, तिकडे तुझी इतकी काळजी लागलेली आहे, पण इकडे राकेश सर इतके टेन्शनमध्ये आहे, त्यांचा कोणीतरी पेशंट आहे आणि तुला त्याची काळजी नाही आहे, तू विचारपूस तरी केली का? असं आता तिचे बाबा तिला खूप ओरडतात ईश्वरीचे. आणि मग ईश्वरीला पण समजतं की हे काय होतंय, म्हणजे ज्या मुलाबरोबर मला आयुष्य काढायचं आहे त्या मुलाला संकट असताना मी त्याची विचारपूस करत नाही आहे, पण अर्णव सर फक्त माझ्यासाठी एक फ्रेंड आहे आणि तरीसुद्धा मला त्यांच्याबरोबर जावं लागलं आणि मी गेली पण पण मला राकेश सरांचा विसरच पडला, कारण त्यांनी मला अंगठी न घालता ते असे निघून गेले आणि मी त्यांची साधी विचारपूस पण केली नाही. तिचं तिलाच कुठेतरी गिल्ट वाटत असतो. पण मग ती बा म्हणते की बाबा खरंच सॉरी, माझं चुकलं, मला ही गोष्टच लक्षात आली नाही, कारण कसं अचानक अर्णव सर आले आणि मग मी त्या भानात विसरून गेली. पण नाही नाही माझं चुकलं, मी आत्ताच राकेश सरांना कॉल करून विचारते, प्लीज बाबा तुम्ही असं रागवू नका. पण तिचे बाबा तिला म्हणतात की ईश्वरी, तू या लग्नामध्ये नक्की खुश तर आहेस ना? नाही म्हणजे मला काहीतरी वेगळं वाटतंय. तेव्हा ईश्वरी म्हणते की बाबा प्लीज गैरसमज करू नका हो, माझ्या मनात खरंच राकेश सरांबद्दल आहेत भावना, खरंच मला लग्न करायचं आहे त्यांच्याबरोबर, तुम्ही प्लीज असा गैरसमज नका करून घेऊ. मग ते म्हणतात की ठीक आहे, बघ आता कॉल करून. तर दुसरीकडे आता नम्रता ही ईश्वरीला सांगत असते रूममध्ये की ताई अगं तुझ्या बाबतीत असं कसं घडलं ना, म्हणजे सगळं पूजा विधी सगळं काही पार पडलं, पण जेव्हा अंगठी घालायची वेळ आली तेव्हा जीजू उठून असे निघून का गेले असतील? त्यांना अंगठी घालायला एक मिनटं वेळ वेळ नाही मिळाला का? काय गं ताई, तुझ्या आयुष्यात काही वेगळं लिहून ठेवलं आहे का देवाने? नाही म्हणजे अचानक तुझं साखरपुडा ठरला काय आणि पूजा विधी झाला तरीसुद्धा आज तुझा साखरपुडा झालेलाच नाही आहे. असं अर्धवट पूजा करून साखरपुडा होत नसतो, म्हणून दैवात काही वेगळं लिहिलं असेल का गं ताई तुझ्या? तेव्हा ईश्वरी म्हणते की नम्रता सोड आता, तोच विषय कशाला काढतेस, आणि असं काही नाही आहे, माझं अर्णव सरांबरोबर नाही तर राकेश सरांबरोबर लग्न ठरलं आहे आणि त्यामुळेच आता तू काहीतरी वेगळाच विषय काढू नकोस. मग आता ला ईश्वरी म्हणते की हे बघ नम्रता, उगाच गैरसमज करून काही आपण बोलत असतो. आत्ताच बाबा मला खूप ओरडले कारण मी अर्णवच्या घरी गेले, पण माझंसुद्धा चुकलं की मी राकेश सरांची विचारपूस पण केली नाही. आता मी करते त्यांची विचारपूस, माझं चुकलंच ना गं. पण नम्रताच्या मनात हेच आहे की ईश्वरीने अर्णवला होकार द्यायला हवा होता, पण ईश्वरी तसं काही दाखवतच नाही आहे. तर दुसरीकडे ही वल्लरी आणि लावण्या दोघीही बोलत असतात. आता ही लावण्या वल्लरीला सांगत असते की मामी आत्ताच बाहेर ती ईश्वरी आली होती, तिला काय गरज आहे बरं इकडे यायची, आता झाला ना आमच्या दोघांचा साखरपुडा, तरीसुद्धा ही मिडल क्लास मुलगी ते कशाला धडपड करते काय माहिती नाही. अजून हिच्या मनात अर्णवच आहे का? नाही म्हणजे अर्णवसुद्धा तिची बाजू घेत होता, आता मी त्याची बायको होणार आहे, त्याने माझी बायको घ्यायची बाजू घ्यायला पाहिजे ना, पण नाही ना, तो तर तिची साईड घेत होता. मला आज खरंच खूप राग आलाय हा मामी.
तेव्हा वल्लरी म्हणते की लावण्या, अगं एकदा आता तुमची अंगठी घालून साखरपुडा तर झालाय ना, आता लवकरच लग्नाचं पण बघूया. मग लग्न झाल्यावरती काय येणार आहे का? आणि आली तरी काय फरक पडतो, शेवटी अर्णव तुझाच नवरा राहणार आहे आयुष्यभरासाठी, मग तर झालं ना. मग आता लावण्या खूप खुश होते आणि म्हणते की मामी आता बघाच तुम्ही, आता ना मी लग्नाचा मुहूर्तच काढून आणते. नाही ना ह्या आठवड्यात लग्न लावून घेतलं अर्णव बरोबर तर नावाची लावण्या नाही, मग काही संबंध राहणार नाही ते ईश्वरीचा. कारण आपण असं ताटकळत बसलो ना तर मग ती ईश्वरी ती परत अर्णवच्या जवळ यायला मला वाटते की ती त्याला ट्रॅप करेल आणि मग कसला साखरपुडा आमचा होणार आहे, म्हणजे झालेल्याला काय व्हॅल्यू तरी राहणार आहे का? ती मुलगी मला फार विचित्र वाटते मामी, त्यामुळे मी आता लवकरच मुहूर्त काढून आणते आणि ह्या दोन दिवसाचाच मुहूर्त काढते, म्हणजे अर्णवला कसं अडकवते बघाच. मग वल्लरी पण खूप खुश होते. ती म्हणते आपण आहे ना हे सगळं आजीच्या नकळत करूया, कारण आजी ना घाई केल्यावरती ना संशय घेतील, त्यापेक्षा आपण डायरेक्ट तारीख काढू आणि मग तू सांगून दे की मीच ही तारीख काढली म्हणून, मग आजी तर तुझ्यावर विश्वास ठेवतातच ना. आपण आहे ना असं काहीतरी प्लॅन करू ना की आजींना समजायलाच नाही पाहिजे की आपण ही घाई का करतोय. मग लावण्या म्हणते की चालेल ठीक आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर आता हा राकेश डोक्याला रक्त वगैरे लावून अर्णव समोर येतो आणि अविनाश पाहायलाच लागतो, कारण राकेशच्या डो डोक्याला जे रक्त असतं ना ते आत्ताच घडलेल्यासारखं वाटत असतं. पण आता इतकं खोटं बोलत असतो, तो म्हणतो की अरे कुठे माझी अंजली, माझ्या अंजलीला खूप लागलं आहे का? मला तिचे गोष्ट कळाल्यावर मी पायऱ्यांवरून खाली धडपडलो आणि मला इतकं डोक्याला लागलं आणि मी बेशुद्ध झालो होतो, मला भानच नव्हतं. मला तिथल्या दोन लोकांनी उचललं आणि मला शुद्धीवर आणलं आणि त्यानंतर मला समजलं की मी असा बेशुद्ध पडलो होतो आणि मग मला आठवलं की माझी बायको खूप सिरियस झालेली आहे, तसंच उठून मी इकडे पळत आलो. हे बघ ना किती रक्त निघतंय, कुठे माझी अंजली? तो पूर्णपणे इमोशनल ड्रामा करत असतो आणि अविनाशने हे बरोबर ओळखलंय. अविनाश म्हणतो की अर्णव तुला काय वाटतं, राकेश जे बोलतोय ते खरं आहे का? नाही म्हणजे त्याच्या डोक्याला जी जखम आहे ना ते आत्ताच घडल्यासारखं वाटतंय, पण तो असं सांगतोय की तो बेशुद्ध पडला आणि मग त्याला उठवलं मग तो आला, हे कसं शक्य आहे? त्याच्या डोक्याची जखम तर आत्ताच लागल्यासारखी वाटते. मग अर्णवला पण एक गोष्ट खटकते की हो, जर जिजू म्हणताय की ही जखम होऊन त्यानंतर ते बेशुद्ध पडले आणि मग त्यांना उठवलं गेलं, चार लोकांनी त्यांना बघितलं आणि मग ते आले, हे कसं शक्य आहे ना? असं आता म्हणजे हा अर्णव पण विचार करत असतो. मग आता अर्णव पण विचार करत असतो की खरंच जिजू खोटं तर बोलत नसतील ना, कारण अविनाशने बरोबर त्याची चोरी पकडलेली असते, पण त्याला स्पष्ट कोणीच म्हणत नाही, कारण राकेश पटकन तिथून निघून गेलेला असतो अंजलीला बघायला, त्यामुळे अर्णवचं आणि राकेश अविनाशचं बोलणंच होत नाही. तर पुढे आता असं बघायला मिळतं की ईश्वरी विचार करत असते की आता राकेश सरांबरोबर बोलायला पाहिजे, त्यांनाही राग आला असेल की मी कालपासून त्यांची विचारपूस पण केली नाही आणि म्हणूनच ती एकदम विचारत असते. तेव्हाच आता राकेश पण मनात विचार करतो की काल असं अचानक मी पळून आलो साखरपुडा सोडून, तिच्या घरच्यांना काय वाटलं असेल, म्हणून तो आता ईश्वरीच्याच घरी आलाय. आणि मग आता संजय आणि सुप्रिया हे दोघंही राकेश बरोबर बोलत असतात की काय झालं जावई बापू, काल इतकं अचानक तुम्ही असं निघून गेलात आणि साखरपुडा पण अर्धवटच राहिला. मग राकेश म्हणतो की खरंच मला माफ करा, मला खरंच सुचलंच नाही त्यावेळेला, कारण मला अचानक फोन आला आणि माझे काका इतके सिरियस झाले होते ना की काय सांगू तुम्हाला. घाई गडबडीमध्ये काल मी पडलो आणि मला खूप लागलं, हे बघा जख जखम बघा, त्यामुळे कालपासून तुमच्याशी बोलायलाच मला जमलं नाही, खूप धावपळ झाली माझी काल. पण आता मी आलो आहे कारण माझं चुकलं आणि त्याबद्दल मी तुम्हाला सॉरी म्हणणार आहे. आणि दुसरं म्हणजे ईश्वरीला काय वाटलं असेल, मला खरंच म्हणजे आता वा लाज वाटायला लागली की मी हे काय केलं. सगळी पूजा वगैरे आटोपली आणि जेव्हा अंगठी घालायची वेळ आली तेव्हाच नेमका तो फोन आला आणि माझं सगळं गणितच बिघडलं, नाहीतर आज आम्ही साखरपुडा झालेलो असतो. पण काय करणार, चुकी तर माझी पण आहे की मी एका क्षणासाठी थांबायला हवं होतं, पण मला फोनवर तो आवाज आणि ते बोलणं, ते रडणं ऐकून मी खूप घाबरलो होतो. तेव्हा संजय म्हणतात की नाही जावई बापू, तुम्ही योग्य केलं, कारण तुमचा जर काका इतका सिरियस झाला होता तर त्यांनाही वेळ द्यायला पाहिजे ना, आणि मग तुम्ही बरोबर केलं, मला काही हरकत नाही आहे. आता आपण पुढचा मुहूर्त काढून पुन्हा एकदा साखरपुडा करून टाकूयात किंवा मग डायरेक्ट लग्नच करून टाकूयात, असं ते म्हणत असतात. तेव्हा आता सुप्रिया इकडे ईश्वरीकडे येते आणि सांगू लागते की बाहेर जावई बापू आले आहेत, ते तुलाच भेटायला आले ईश्वरी, चल बाहेर. मग आता सुप्रिया म्हणतात की ईश्वरी, अगं कालच्या बाबतीत आहे ना मला जरा वेगळंच वाटतंय, म्हणजे मी काल कोणाला बोलली नाही, राग पण नाही दाखवला, पण मी काय म्हणते राकेश सरांनी हे चुकीचं केलं आहे ना, म्हणजे अंगठी घालायची वेळ आली तेव्हा त्यांना फोन आला आणि लगेच उठून ते पळून गेले. असं करण्याऐवजी ते एका क्षणासाठी थांबले असते आणि तुला अंगठी घातली असती, साखरपुडा व्यवस्थित झाला असता ना, आणि मग ते गेले असते तरी काय हरकत नव्हती. काय फक्त एका क्षणाचा प्रश्न होता, कुठे त्यांना जास्त वेळ थांबायचं होतं, पण ते असे उठून निघूनच गेले. मला ना हे पटलेलंच नाही आहे राकेश सरांचं. मग ईश्वरीच्या पण मनात तोच तोच विचार येऊ लागतो. ते म्हणते की आई मग काय करायचं आता, त्यांना होतं महत्त्वाचं काम, असं मी जर बोलली तर तुम्ही परत मला म्हणतात की तुझ्या मनात ते आहेत की नाही, तू लग्नाला तयार आहेस की नाही, म्हणून मग मी आपली शांतच असते. पण आता आई आलं ना तुझ्याही मनात, मी पण ह्याच गोष्टीबद्दल बोलत आहे. मग आता ती म्हणते की जाऊ दे आई, आता काही बोलू नको त्यांना. मग आता ईश्वरी हॉलमध्ये येते आणि राकेश ईश्वरीबरोबर सुप्रिया आणि संजय समोर बोलत असतो की ईश्वरी, कालच्या बाबतीत खरंच सॉरी गं, मी असं उठून निघून गेलो, पण काय करू, माझ्या काकांना खूप लागलं होतं, खूप सिरियस झाले होते ते, आणि हे बघ माझेसुद्धा डोक्याला लागलं आहे, कारण मी काल इतका धावपळ करत होतो, काकांची तब्येत त्याबद्दल मला कळालं आणि माझी मनस्थिती पूर्णपणे एकदम बिघडली होती, त्यात मी पडलो आणि मलाही खूप लागलं होतं. मग म्हटलं आज तुझ्या घरीच येऊन समजूत काढावी आणि सांगावं की नक्की काय झालं होतं ते. असं सगळं प्रकरण काल झालं आणि साखरपुडा अर्धवट राहिला, पण काळजी करू नकोस, आता मी तुझ्याशी बोलायलाच आलो होतो, आता मी फ्री आहे आज, आपण कुठेतरी बाहेर जाऊयात का मंदिरात वगैरे.
मग आता ईश्वरी विचार करू लागते की म्हणजे राकेश असं अचानक तिला मंदिरात जाण्यासाठी बोलवतोय आणि ईश्वरीकडे उत्तरच नसतं. मग सुप्रिया एकदम म्हणतात की राकेश म्हणजे अहो जावे बापू, अजून तर तुमचा साखरपुडा पण झाला नाही ना, मग तुम्ही असं जोडीने मंदिरात कसं काय जाताय? नको नको नका जाऊ तुम्ही, हवं तर आपण दोन दिवस दोन दिवसातच साखरपुडा उरकून टाकूया, मग तुम्ही फिरू शकता ईश्वरी बरोबर. पण संजयला सुप्रियाच्या बोलण्यावरती राग येतो. ते म्हणतात की नाही नाही जावे बापू, तुमची इच्छा झाली आहे ना मंदिरात जायचं, दर्शन वगैरे करायची, तर तुम्ही घेऊन जा ईश्वरीला, मला काही हरकत नाही आहे. सुप्रिया अगं जाऊ दे ना त्यांना, त्यांनाही काहीतरी बोलायचं असेल महत्त्वाचं, त्यांनाही दोघांना एक एकांत हवा असेल, बोलू देत ना त्यांना, जाऊ दे त्यांना, जा जावे बापू तुम्ही ईश्वरीला घेऊन जा. मग ईश्वरी म्हणते की ठीक आहे मी जाते त्यांच्याबरोबर. मग आता अर्णव सॉरी राकेश आणि ईश्वरी दोघं एका मंदिराच्या ठिकाणी जातात आणि तिथे गेल्यावरती ईश्वरीच्या ते मनातच असतं की काल असं अचानक निघून जायची काय गरज होती. म्हणूनच ते आता राकेशला म्हणते की तुम्ही आत्ताच बोललात ना की तुमच्या काकांची तब्येत सिरियस झाली होती म्हणून तुम्ही निघून गेलात, पण तुम्ही हा विचार करायला हवा होता की तुमच्या हातात अंगठी होती. मला एक सांगा, तुमच्या हात इतके थरथरत का होते आणि तुम्ही माझ्यापासून ही गोष्ट का लपवली की तुमचे काका इतके सिरियस झाले होते? तुम्ही शब्दाने पण मला म्हणाला नाही की ईश्वरी आपण हा साखरपुडा नंतर करूया, माझ्या काकांची तब्येत खूप सिरियस झाली आहे, मी जरा चाललोय. तुम्ही काहीही ना म्हणता अंगठी तुमच्या हातातून खाली पडली ती सुद्धा तुम्ही बघितली नाही, असेच उठून लगेच पळूनच गेलात. एक शब्दावर मला सांगितलं असतं तर माझ्याही मनात काही गैरसमज आला नसता. मला एक सांगा की असं काय प्रकरण आहे, इतकं काय महत्त्वाचं काम होतं की तुम्ही असं साखरपुडा सोडून गेला होतात? अहो तब्येत बिघडली असेल काकांची, पण म्हणून कोणी साखरपुडा मोडून नाही जात ना. त्यावर आता राकेश विचार करतो आणि मनातल्या मनात त्याचे आता काय उत्तर द्यावं हे त्यालाही समजत नसतं, कारण तो पूर्णपणे खोटं बोलत असतो. तिकडे आता अर्णवला त्या पाटीलचा कॉल आलेला असतो. तो म्हणतो की मला खूप महत्त्वाची गोष्ट समजली राकेशबद्दल, कारण आतापर्यंत राजेश भोसले नावाचे चार व्यक्ती होते आणि त्यातले तीन हे व म्हणजे तिघही जण वकील आहेत आणि एक जण तिथे आलेलाच नव्हता. पण मला समजले तुमच्या जिजूबद्दल खूप महत्त्वाचं सत्य. तेव्हा अर्णव म्हणतो की मी येऊ का आताच्या आता तुमच्याकडे? तेव्हा तो माणूस म्हणतो की नाही, मीच तुमच्या घरी येतोय, कारण तुमच्या जिजूंबद्दल मला खूप मोठं सत्य सांगायचं आहे. मग तेव्हा आता असं बोलणं चालू असतानाच राकेश त्या माणसाला नेमकं फोनवरचं बोलणं ऐकतो, कारण राकेश त्याच्या मागेच उभा असतो. मग हा राकेश म्हणतो की तू आणि माझ्या साल्यापर्यंत पोहोचणार आहेस का? अरे मी असं होऊनच देणार नाही. तो त्या माणसाला पकडतो आणि एका ठिकाणी डांबून ठेवतो, त्याला खूप मारझोड करतो आणि तिथून निघून जातो. आता तो माणूस खूपच घाबरतो, कारण हे त्या राकेशने त्याला खूप मारझोड केलेली असते. आणि अर्णव दिवसभर वाटच पाहत राहतो की हा माणूस म्हणाला होता की मी तुमच्या घरी येतोय, पण अजूनही आलेलाच नाहीये. आणि मग आता नंतर त्या माणसाचं लोकेशन वगैरे मिळवल्यावर आता तो पाटील अर्णवला भेटतो आणि सांगतो की मला तुमच्या जिजूबद्दल हे सत्य समजलंय की तुम्ही आतापर्यंत असं म्हणत होतात ना की राजेश भोसलेच कोण आहे, तर राजेश भोसले हा तुमचा जिजू आहे जो त्या ईश्वरीबरोबर लग्न करत आहे. आणि आता इतकी धक्कादायक बाब आता अर्णव समोर आल्यामुळे त्याच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तो लगेच आता पुढच्या कामासाठी लागतो, कारण आता आपण लवकरच जिजूंना हे सत्य सांगून टाकूया आणि ईश्वरीला सुद्धा हे सत्य त्याला सांगायचं असतं.
तर आता पुढे काय काय होणार आहे आपण उद्या पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आज आपण इथेच थांबूयात, भेटूया उद्याच्या भागात. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. धन्यवाद.